बार्शी तहसील कार्यालयासमोर हा जो जाहीर निषेधचा मोर्चा काढलेला आहे, हा एकदम म्हणजे त्या मुलीवर झालेला जो प्रकार आहे तो तुम्हाला कळतोय, निंदनीयच आहे. कोपर्डी सारखा प्रकार जो घडलेला आहे आतापर्यंत आपण विसरलेलो नाही, बरोबर आहे का बांधवांनो? आतापर्यंत आपण विसरलो नाही आणि कोपर्डी सारखं प्रकरण विसतय नाही विसतय, बुजतय नाही बुजतय तोपर्यंत हा चिमुकलीचा काय बघितलं असेल हो त्या चिमुकलीनं? काय आहे त्याचे, तिच्या काय भावना वेदना काही कळाल्या असेल त्या नराधमाला? खरं तर जाहीर निषेध करण्यापेक्षा आणि आपण तर म्हणू फास्टॅग कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे, पण फास्टॅग कोर्टामध्ये जरी चालली तर ती केसच चालणार आहे. आणि आता वर वारंवार जर आपण अशा फास्टॅग कोर्टमध्ये न्याय मागू, परत त्याला कडक कारवाई झाली पाहिजे, आपण जर असं मागत राहू तर असे प्रकार घडतच जातील. पण या नालायक नराधमाला जर सहा वर्षाच्या चिमुकलीमध्ये एक छोटस बाळ, पोटची मुलगी किंवा बहीण किंवा घरची जी चिमुकली आहे तिच्यामध्ये जर तिला बाळ दिसून आलं नसेल तर हा नराधम याला कापल्याशिवाय सोडायला नाही पाहिजे. आणि या समाजाला आणि हा जो समाज खाटीक समाज आहे म्हणून समाज नाही, कारण की समाजातील अनेक मुलीवरती आता सध्या सुद्धा स्त्रिया आणि जी मुली आहे शाळकरी त्या सुद्धा सुरक्षित नाहीयेत. वारंवार जागोजागी कुठं ना कुठं घटना झालेल्या दिसून येत आहेत, वारंवार पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल केल्या दिसत आहेत. आता तर माझ्या या शाळकरी मुली खेड्यापाड्यातून बार्शी सारख्या शहरामध्ये शाळेला येतात आणि बार्शीमध्ये शाळेला येत असताना गावोगाव कुठं बसेस असतील किंवा नसतील स्वतःच्या सायकलवरती येतात आणि हे नराधम रस्त्याच्या कडेला शिट्या फुकत बसतात, त्याच्यावरती सुद्धा आळा तात्काळ आला पाहिजे. आणि हा आळा बसत नसल्यामुळं कुठंतरी माझी महिला भगिनी सुरक्षित नसल्याचं दिसत आहे. अरे महिला ही स्त्री जी आहे स्त्री जननी आहे, एक माऊली आहे आणि मुलाला जन्म देणारी तुम्ही सुद्धा त्या स्त्रीच्या उदरातून जन्माला आलात आणि ते सोडून तुम्ही ज्या महिलेच्या उदरातून जन्माला आलात, पाठीपुटी तुमच्या बहिणी असताना एखाद्या मुलीकडे वाईट नजर करून बघताना या सहा वर्षाच्या चिमुकलीनं कसलंही जग बघितलेलं नसताना त्याच्यामधली माऊली तुम्ही ओळखली नाही आणि सलग पाच सहा दिवस तिच्यावर जर तुम्ही अत्याचार करत असाल तर पुरुष जातीला, तुमच्यामुळे पुरुष जातीला सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. सगळेच पुरुष असं आहेत असं म्हणत नाही, पण असा एखादा नराधम एखाद्या माऊलीच्या पोटाला जर जन्माला आला असेल तर पुरुष जन्माला सुद्धा हा घातक ठरण्यासारखा आणि कलंकित करण्यासारखा हा माणूस आहे. आणि या माता भगिनीला आणि त्या माऊलीला पण सांगू इच्छिते, जे लातूर जिल्ह्यामध्ये जी घडली वलांडीमध्ये, तर एवढ्यावरून आपण निषेध म्हणून बसायचं नाही. फास्टॅग कोर्टामध्ये तर ही केस चाललीच पाहिजे, परंतु जोपर्यंत त्याला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण हा विषय माघारी घ्यायचा नाही. आज छोट्या शंभराच्या संख्येने शंभराच्या संख्येने आपण इथं तहसील कार्यालयासमोर उपस्थित आहे, पण तात्काळ जर न्याय नाही मिळाला तर पूर्ण महाराष्ट्र जागा झाल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय आपण सोडायचं नाही. आणि प्रहार संघटनेच्या वतीनं मी ग्वाही देते, जिथं पण आपल्याला गरज लागेल तिथं प्रहार संघटना आपल्या पाठीशी आहे. आणि पाठीशी म्हणण्यापेक्षा माझ्या मुलीसारखी, माझ्या माऊलीसारखी ती भगिनी आहे आणि ती माझ्या पोटच्या बाळासारखी मुलगी असल्यामुळं त्या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सगळे बंधू आणि भगिनी मिळून करायचा आहे. आणि इथून पुढं फक्त फास्टॅग आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची वाट न बघता मला तर वाटतं जिथं घटना झाली तिथं चेचून जिवंत म्हणजे त्याला फाशीची शिक्षा वाट बघायची नाही. जोपर्यंत एखाद्या नराधमाने केलेली जी घटना आहे जागी ठेचून जोपर्यंत आपण एखाद्याला मारत नाही तोपर्यंत हा प्रकार होणं बंद होणार नाही. कारण बऱ्याच लोकांना जे नराधम असे वागतात त्यांना कायद्याची भीती राहिली नाही. त्यांना माहित आहे काही कायदा आपलाच आहे, कायदा हा केलाय मोडण्यासाठी असं त्यांना संभ्रम असतो. आणि काही घटना घडली तर त्यांना बाहेर काढण्याच्या पळवाटा बऱ्याच असल्यामुळं वारंवार पावलं पावले अशा घटना घडत जातात. म्हणून अशी घटना जर पुढे घडवायची थांबायची असेल तर त्या नराधमाला जागी ठेचून मारलं तर पुढचा कुठला नराधम पुन्हा एखाद्या सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करायला गै करणार नाही. म्हणून इथून पुढे होणाऱ्या ज्या जे बी कोण नराधम असा वागेल त्याला ठेचून काढण्याचा प्रयत्न आपण सगळे बांधव मिळून करू आणि याला तात्काळ फाशीची शिक्षा कशी होईल यासाठी आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.